आता बुलेटिनमध्ये पुढच्या घडामोडींकडे वळूया. भारतीय जनता पक्षाचे पुण्यातील विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचा सख्खा मामा सतीश वाघ यांचा आज पहाटे पुण्यातून अपहरण झालेलं आहे. सतीश वाघ हे मांजरी परिसरात राहतात. आज पहाटेच्या दरम्यान ते मॉर्निंग वॉकला साधारणपणे 6:30-7च्या दरम्यान बाहेर पडले होते. ते घराबाहेर पडले आणि घरापासून काहीच अंतरावर 4 जणांनी त्यांना जबरदस्तीने चारचाकीत बसवलं आणि त्यांचं अपहरण केलेलं आहे. सतीश वाघ हे शेतकरी आहेत, शेतकरी कुटुंबातून येतात. आमदार योगेश टिळेकर यांचा तो सख्खे मामा आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या आमदाराच्या मामाचं अपहरण होतं म्हणून शहरात खळबळ उडालेली आहे. हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पार पडलेली आहे आणि पोलिसांची पथकं आरोपीचा शोध घेण्याकरता रवाना सुद्धा झालेली आहेत. पण योगेश टिळेकर यांच्या सख्ख्या मामाचं अपहरण झालंय. 6:30 ते 7च्या दरम्यान हे अपहरण झालेलं आहे. पुण्यातून त्यांच्या घराच्या अगदी जवळहून हे अपहरण झालंय.
शबलवाडीला एक वाघ माणूसच्या नावाच्या व्यक्ती आहे, त्यांना कोणीतरी 4 लोकांनी किडनॅपिंग केलेले आहे असे आम्हाला माहिती प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने आम्ही सर्व बाजूने आम्ही तपास करत आहे. DB team, 5 DB team आणि क्राईमची टीम सर्व काम करत आहे. वरिष्ठ अधिकारी सर्व येऊन भेट दिलेली आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सर्व शेजारी असणारे ग्रामीण आहे, ग्रामीण भाग आहे, सोलापूर हे सर्वांना सुद्धा अलर्ट केलेले आहे. तिकडं पण काही गाडी वगैरेच्या माहिती मिळाली तर ते पण अलर्ट केलेले आहे.
राज्यपाल पद मिळवून देण्याचं आमिष दाखवत तमिळनाडूच्या शास्त्रज्ञाला 5 कोटींचा गंडा घालण्यात आलाय. तब्बल 15 कोटी रुपये मागितले होते असं समोर आलंय, पण 5 कोटी दिले, शास्त्रज्ञाला गंडा घातलाय. विशेष म्हणजे राज्यपाल पद देण्यासाठी त्यानं 15 कोटी मागितले होते. नाशिकच्या महाठगाचं बिंग फुटल्याने खळबळ उडालेली आहे. या महाठगाला नाशिक मध्यवर्ती गुन्हे शाखेनं नागपुरात बेड्या ठोकलेल्या आहेत. हाच तो व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात असलेल्या ज्याने असं राज्यपाल पद देऊ करण्याचं आमिष दाखवलं आणि 15 कोटी रुपये मागितले, 5 कोटी त्यातले घेतले देखील.
नरसिंह रेड्डी यांनी अशी फिर्याद दिली की माझी बऱ्याच राजकीय व्यक्तींशी ओळख आहे, मी त्यांच्या मार्फतीने तुम्हाला राज्यपाल हे पद मिळवून देऊ शकतो असं म्हणून पैशांची मागणी केली. त्यामध्ये 5 कोटी रुपये त्यांनी स्वीकारलेत, म्हणजे अकाउंटला जवळपास 4 कोटी 40 लाख आणि बाकी 60 लाख रुपये रोख.